श्रोते नमस्कार. आज गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाचा प्रारंभ. त्यानिमित्तानं आपण गुढीपाडव्याचं गाणं म्हणूया, म्हणजे ऐकूया. सगळ्या वेगवेगळ्या भजनांचाच आनंद घेण्यात घेतला तर, म्हणूनच सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघात साजरा झालेला भजन कार्यक्रम आपण आज ऐकणार आहोत. यामध्ये रामभक्ती आहे, शिवभक्ती आहे, तुकारामाचं नामस्मरण आहे, कौसल्येच्या रामाचं गाणं आहे, फुगडी फू म्हणून म्हटलेली म्हटलेलं भारुडही आहे, हरिनामाचाही रंग त्यामध्ये चढलेला आहे. सदाशिव भोळा कैलासाचा राणा त्याचीही आठवण करायची आहे. चला तर मग त्या सगळ्या भजन संध्येचा आजच्या शुभ सकाळी आनंद घेऊया आणि साजरा करूया पाडव्याचा, गुढीपाडव्याचा नवीन वर्षाचा सण. सुरुवात अर्थातच प्रथेप्रमाणे गणेश वंदनेने करूया. शिवाय नमो नारायणी म्हणून देवीच्या नामाचाही जागर करूया.
उत्कर्ष आणि मानवतेचा उत्सव आहे. ऐकूया पुढील गाणे फूबाई फू.
मायेची घोंगडी घोंगडी घोंगडी, हरी तू आमचा रे सवंगडी, हरी तू आमचा रे सवंगडी. सावळ्या गोपाळा सीताराणा सदाशिव भोळा, कैलासीचा राणा सदाशिव भोळा, पार्वतीच्या नाथा गाऊ त्याची गाथा, पार्वतीच्या नाथा गाऊ त्याची गाथा. भाळी अर्धचंद्र गळा सर्पमाळा, भाळी अर्धचंद्र गळा सर्पमाळा, कैलासीचा राणा सदाशिव भोळा, कैलासीचा राणा सदाशिव भोळा.